सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मागेल त्याला सौर पंप या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरले होते त्या शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करण्यासाठी उपलब्ध झाले आहेत. सध्या तीनच कंपन्याचे वेंडर ॲड झाले आहेत. त्यामध्ये पहिले वेंडर आहे CRI pump. CRI pump या कंपनीचे आहे. या कंपनीची सुरुवात 1961 साली तामिळनाडू राज्यामध्ये झाली होती. हिचे मुख्यालय तामिळनाडू राज्यामध्येच आहे. या कंपनीची मोटार चांगली आहे म्हणतात, पण या कंपनीची सर्व्हिस वेळेवर होत नाही असे बऱ्याच शेतकऱ्याचे म्हणणे आहे. त्यानंतर दुसरी कंपनी आहे MV photovoltaic power. या कंपनीची सुरुवात बघा 2007 साली झाली होती. हिचे मुख्यालय कर्नाटक राज्यातील बेंगळुरू या ठिकाणी आहे. या कंपनीविषयी जास्त माहिती काही मिळाली नाही. त्यानंतर तिसरी कंपनी आहे GK energy. GK energy ही कंपनी बऱ्यापैकी शेतकऱ्यांनी आतापर्यंत निवडली आहे. आताही या कंपनीचे वेंडर निवडीसाठी दिसत आहे. या कंपनीची स्थापना 2008 साली झाली होती. हिचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. या कंपनीची मोटर पाणी मारण्यासाठी देखील चांगली आहे म्हणतात, पण सर्वांनाच हवी हवी अशी वाटणारी शक्तिपंप टाटा यांचे वेंडर सध्या तरी ॲड झाले नाही. लवकरच ॲड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती पोहोचण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.